हा माझा पहिला शब्द हे तुमचा हा पहिला प्रश्न नाहीये अक्च्युली मी लावणी शो करत नाही म्हणजे लावणीचा कार्यक्रम मी करत नाही मी अगोदर पासून सांगत आले मी डी जे कार्यक्रम करते पहिले पासून माझे ते मागचे दिवस होते तेव्हा मी लाईव्ह कार्यक्रम करायचे पण आता तसं नाहीये मी डी जे कार्यक्रम करते आणि त्यात माझी एखादी लावणी होते ते पण चंद्र त्याच्या व्यतिरिक्त आमच्यात म्हणजे म्हणजे मी असं नाही की मी कुठली तरी लावणी करत असणार आहे मी एकच लावणी करते माझ्या बाकी सगळे वेगळे गाणे असतात किंवा माझे स्वतःचे असतात म्हणजे मी नागपूर साईडला आल्यावर मला छानच वाटतं नेहमी प्रेक्षकांचं प्रेम कायम मिळत असत जास्ती करून महिला वर्गांचं मिळत असत आणि म्हणजे आज आरवी आरवी सगळे शहरवाले म्हणजे आरवी यांचा आभार मानायला पाहिजे ताईंच प्रिया ताईंच की आपण त्यांच्यामुळे आलो आणि जास्त करून मला म्हणजे कुठल्या गोष्टीच आपण ऑब्झर्व करतो काही गोष्टी तर ताई खरंच म्हणजे मी असं नाही तुमचा खरंच स्वभाव खूप छान आहे मला स्वभाव त्यांचा आवडला आणि एक महिला म्हणून महिला म्हणून त्यांनी जो कार्यक्रम आज मी बरेच कार्यक्रम केले पण सगळे जेंट्स वर्ग वगैरे आयोजक पण महिला वर्ग तुम्ही, तुम्ही महिलांनी कार्यक्रम ठेवला म्हणून त्या गोष्टीचा मला खूप छान वाटतं आणि आनंद होतो की त्यांनी महिलांसाठी आणि तुमच्या आर्मी लोकांसाठी खूप काही केलं आणि चांगलं वाटतं असंच तुम्ही कायम त्यांच्यावर प्रेम भाव मी नेहमी म्हणत असते ज्याला काही प्रश्न असेल किंवा ज्याला काही वाटत असेल त्यांनी माझ्या कार्यक्रमाला यायचं माझा कार्यक्रम बघायचा जर माझं अश्लील वाटलं किंवा काही वाटलं तर तुम्ही मला तिथं बोलू शकता मी हे पहिलेही म्हटलीये आणि गोंधळ वगैरे हो हे आमच्यावर नसत आम्ही आमच्या म्हणजे आम्ही आमचा डान्स करत असतो प्रेक्षक वर्ग काय मी जे ऑब्झर्व केलंय की प्रेक्षक खूप असतात महिला वर्ग पण खूप असतात त्यांना पुढं किंवा दिसत नाही यामुळं मला असं वाटतं की काहीतरी गडबड होत असावी असं मला वाटतं की काही लोकांना दिसत नाही काही लोक नाराज होऊन जातात त्याचीही मला खंत आहे नेहमी आहे का प्रेक्षकांच्या बाबतीत ती एक गोष्ट मला वाटते की थोडीफार गडबड गोंधळ पण पहिलं चा चालायचं तसं नाही चालत आता कार्यक्रम चांगले चालतात डान्सच आवडीचा आहे मला लहानपणापासून त्यात आवड आवड होती आणि जे बॉलिवूड डान्स आहेत ते मला आवडतात जास्ती करून नृत्यामध्ये हो आणि त्यातच तेच मी करते आणि किंवा लोकगीत वगैरे असेल तर ते करते थँक्यू हा मी कोल्हापूर साईडला म्हणजे मला आठवत कि मी कोल्हापूर साईडला हे ज्या वेळेस फेमस झाले तेव्हा मी कार्यक्रम तिकडे केला कोल्हापूरला तीस पस्तीस हजार पब्लिक होती पहिला कार्यक्रम नाही सांगू शकत पण मी तिथं गेले म्हणजे माझी सुरुवात आणि तेव्हा अक्षरशः माझा कार्यक्रम झाला नाही तिथं म्हणजे पोलिसांनी आणि पोलीस सहकारी सगळ्या म्हणजे सगळ्यांनी सांगितलं की नाही करू शकत माझा कार्यक्रम नाही झाला आणि सगळी प्रेक्षक तशीच गेली मी फक्त हाय केलं नमस्कार केले दोन शब्द बोलले असंही काहीदा खूपदा घडले की कार्यक्रम पूर्ण नाही झाले हे सुरुवातीची गोष्ट आहे पण आता आपले कार्यक्रम सगळे व्यवस्थित होतात आणि गडबड पण नाही होत जास्ती गडबड गोंधळ नाही होत आणि सर्वात प्रथम तर मी नेहमी सांगते की मी इथपर्यंत आली आहे ते सगळं प्रेक्षक वर्गच आहे त्यांच्यामुळेच मी आली आहे आणि तुमच्या लोकांचं प्रेम आहे हो म्हणून मी इथपर्यंत आले प्रेम होत्या म्हणजे मी त्या सगळं त्या ड्रेपरीत असले की मला ओळखतात की अरे हा पण असं होत होत मी प्रॉपर धुळ्याची आहे खानेशची आहे पण मी पुण्यात राहते डान्सची लहानपणापासून आवड होती मला म्हणून मी ह्या क्षेत्रात आले आणि असं ना की आवड असते तिथच माणूस करिअर करू शकतो असं मला तरी वाटत म्हणून मी ह्या क्षेत्रात आले मला असं वाटत मला ह्या क्षेत्रात मी ते चौदा तेरा चौदा दोन हजार तेरा चौदा म्हणजे मी खूप लहान होते माझी दहावी वगैरे असेल किंवा नववी याच्यात या मी या फील्ड मध्ये आहे मी असं नाही म्हणतो की राजकारणात मी जाणार नाही मी एक कलाकार आहे मी कला सादर करणार आ, मी मध्ये काम असेल काय आपलं जे कलाकाराचं असतं मी तेच करणार त्याच्या व्यतिरिक्त मला राजकारणात जायचं नाही मला त्यात पडायचं नाही अजिबात मला सगळ्या पक्षातून काम येतात असं नाहीये सगळे लोक मला प्रेम देतात भरभरून असं नाही कुठला पक्ष किंवा काय भरभरून सगळ्या सर्वांचं प्रेम मिळतं सर्वांचे कार्यक्रम मिळतात आणि मी त्यातच खुश आहे म्हणजे माझं पहिलं शूट आणि तेरा पता म्हणून एक पंजाबी सॉन्ग आहे माझं ऍक्च्युली ते जास्ती लोकांना माहीत नाहीये कारण त्यावेळेस एवढं नव्हतं माझं तर तेरा पता हे सॉन्ग माझं पहिलंय तर मला तेही आणि सरकार गाणं मला आवडत नाही मला खरंच मी त्यांचं मनापासून आभार मानते ऍक्च्युली मला काय मी एअरपोर्टला उतरले की ते माझ्या समोर होते आम्ही आजच भेटलोय असं नाही की आमची ओळख आहे पहिलेपासून मी त्यांना आजच भेटले मला त्यांचं कौतुक करावं वाटतंय कारण की त्यांनी म्हणजे मी आज दिवसभर त्यांच्याच ताब्यात होते ते ज्या बाबतीत बोलत होते कार्यक्रमाच्या बाबतीत की त्यावरनं त्यांना सांग म्हणजे त्यांना असं नाही वाटत मला की त्यांना सांगावं लागल किंवा काय त्या स्वतः गंभीर आहेत मला ही गोष्ट वाटते म्हणून त्यांना सांगावं असं मला वाटलंच नाही कारण की एवढं त्यांनी केलंय नियोजन करणं म्हणजे सोपं नाहीये सगळे प्रेक्षक वर्ग जे येतात त्यांना हॅन्डल करणं खरंच म्हणजे एक महिला म्हणून मी खरंच त्यांना मानते म्हणून मी म्हटलं की त्यांना सपोर्ट करा आ, तर आता म्हणजे बोलणं चालू, चालू आहे अजून मला दुबईचे आपल्याला फोन म्हणजे मला फोन येणं चालू आहे पण काय खर तर म्हणजे पहिल्यांदाच मी दुबईला जाणार ऍक्च्युली ही गोष्ट माझ्यासाठी मोठी आहे म्हणून काहीतरी मी वेगळं करावं मला असं वाटतं म्हणून आमचं ठरलं आहे पण गेले की मी आवर्जून सगळ्यांना सांगणार मी आ, मी खुशच असणार आहे पण मी पूर्ण ऑल महाराष्ट्र कार्यक्रम केला